नमस्कार मित्रांनो, swadhyay academy मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, राज्यसेवा दोन हजार चोवीस मुख्य परीक्षा शेवटचे साठ दिवस बाकी आहे आणि शेवटचा ऑब्जेक्टिव्ह अटेम्प्ट असणार आहे. यामध्ये आपल्याला माहिती आहे, राज्यसेवा मुख्यमध्ये सगळ्यात जो डिसाइडिंग फॅक्टर आहे, हाय स्कोरिंग सब्जेक्ट आहे, तो म्हणजे कोणता, तर जी एस थ्री, बरोबर. आणि आपण जर मागचे पाच वर्षाचे जर रिझल्ट बघितले आणि पहिले दहा रँक जर आपण बघितले तर त्या लोकांचे जर hrd आणि एच आरचे जर आपण मार्क्स बघितले तर ते अराउंड ॲव्हरेज एकशे दहा प्लस असतात, बरोबर. मग हे सगळे फॅक्टर एकत्र करून आम्ही हा एक कोर्स आज लॉन्च करत आहोत सव्वीस फेब्रुवारीला. तो म्हणजे fast track H R D आणि एच आरचा कोर्स, जो अराउंड वीस ते बावीस तासांचा कोर्स आहे. त्यामध्ये तुमचं जे कंटेंट आहे आणि जे लेक्चर्स आहेत, सगळं जे मटेरियल आहे ते तुम्हाला एकशे दहा प्लस मार्क मिळवण्यासाठी शंभर टक्के मदत करणार आहे. त्याचे फीचर्स तुम्ही पुढे सांगणारच आहे की एकशे दहा मार्क्स कसे तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, तर आपण बघूया एक एक. तर हा कोर्स कोणासाठी आहे बघा, तर दोघांसाठी पण आहे. जे ओल्ड स्टुडंट आहे, ज्यांनी ऑलरेडी मेन्स लिहिलेली आहे, त्यांच्यासाठी काय होणार आहे की एक वीस तासामध्ये तुमची रिव्हिजन कंप्लीट होणार आहे. वीस तासामध्ये तुमची रिव्हिजन कंप्लीट होणार आहे. आणि जे न्यू स्टुडंट आहे बघा, न्यू स्टुडंट्स, न्यू स्टुडंटसाठी मी काय सांगेल तर each and every component of the syllabus is covered. म्हणजे काय की तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्रिहेन्सिव्हली कव्हर झालेला आहे. ठीक आहे, कम्प्रिहेन्सिव्हली कव्हर झालेला आहे. त्यानंतर बघा, मग ही रिव्हिजन बॅच आहे की फास्ट ट्रॅक बॅच आहे, तर मी काय म्हणेल की ही फास्ट ट्रॅक बॅच आहे बरं का, पण या फास्ट ट्रॅक थ्रू तुमची रिव्हिजन होणार आहे, बरोबर. रिव्हिजन, फक्त रिव्हिजन म्हणजे काय असतं की जे इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट कंपोनंट आहे त्याला आपण एक त्याची कर्सरी रिडिंग घेतलेली असते. पण ही जी बॅच आहे ती फास्ट ट्रॅक बॅच आहे. ठीक आहे, तुमचं वीस तासामध्ये तुमचा पूर्ण सिलेबस आपण कंप्लीट करणार आहोत. त्यानंतर बघा, मी पुढचा पॉईंट म्हणेल की input versus output. Input versus output का म्हणतोय मी, तर बघा तुम्ही hrd ला मुलं जवळजवळ दहा बारा दिवस जर दिले तर तुमचा वाचून होतो सिलेबस, बरोबर, पहिल्यांदा. पण दहा बारा दिवसाचे आपण तास जर कॅल्क्युलेट केले तर बघा ते किती तास होतात. पण ही जी बॅच आहे ती वीस तासामध्ये तुमचा सिलेबस कंप्लीट करणार आहे, वीस तासामध्ये. हा, आणि जर एखाद्या विद्यार्थ्याची कॅपॅसिटी जर चांगली असली तर तो साधारणतः तीन ते चार दिवसामध्ये, बघा पूर्णपणे नवीन म्हणतोय आम्ही, काहीच वाचलेलं नाही, तीन ते चार दिवसामध्ये तो ही बॅच कंप्लीट करू शकतो. ठीक आहे, आणि त्याने दोन नंतर दोन तीन वेळेस जर आपल्या नोट्स जे वर्कबुक आहे ते रिवाइज केलं तर त्याचा इझिली स्कोअर वाढणार आहे. तो किती वाढणार आहे तो मी तुम्हाला सांगतो. आणि ही आपल्याला माहिती आहे की लास्ट ऑब्जेक्टिव्ह असणार आहे. बघा, बॅच बद्दल माहिती सांगतोय मी तुम्हाला.
संपूर्ण अभ्यासक्रमाची आपण फास्ट ट्रॅक रिव्हिजन घेणार आहोत, बरोबर. फास्ट ट्रॅक कॉम्प्रिहेन्सिव्ह अशी कोर्स आहे हा. वीस तासांचे व्हिडिओ मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं. आणि बघा त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिलेबस तर आपण कव्हर केलेलाच आहे बरं का. सिलेबसचा ईच अँड एव्हरी पॉईंट म्हणजे ज्याच्यावर आतापर्यंत प्रश्न नाही आलेला आहे तो देखील पॉईंट आपण कव्हर केलेला आहे. Plus P Y Q, P Y Q किती वर्षाचे रे, तर दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीस पर्यंतचे, म्हणजे दोन हजार तेवीस पर्यंतच्या ज्या एक्झाम आहे ते सगळे पी वाय क्यू आपण कव्हर केलेले आहे. तर का बी पी वाय क्यू का म्हणतोय बघा, आपल्याला एच आर एच आर आपण घेऊ, एच आर बरोबर, जो पार्ट टू आहे आपला. एच आर मध्ये बघा आपल्याला थेरीज विचार विचारतात कशाच्या, तर ह्युमन राईट्सच्या थेरी विचारतात. For example first generation rights कोणते, सेकंड जनरेशन राईट्स कोणते, थर्ड जनरेशन राईट्स कोणते, बरोबर. हे कुठेही सिलेबसमध्ये मेन्शन नाही, पण याच्यावर तीन ते चार प्रश्न यायला लागलेत आता सध्या, म्हणून याचे जे पार्ट आहे ना ते पण आपण कव्हर केलेले आहे. एज्युकेशन तुमचा कंपोनंट आहे बघा. एज्युकेशनमध्ये फिलॉसॉफिकल पार्ट जो आहे, फिलॉसॉफिकल पार्ट फिलॉसॉफिकल पार्ट जो आहे एज्युकेशनचा तो सिलेबसमध्ये कुठेही मेन्शन नाहीये, तरी देखील त्यावर प्रश्न येतात. फॉर एक्झाम्पल रुसोची निगेटिव्ह एज्युकेशन कन्सेप्ट काय आहे, वर्धा एज्युकेशन सिस्टीम काय होती, ठीक आहे. त्यानंतर ज्या मॅडम मॉन्टेसरी आहे त्यांनी कोणत्या एज्युकेशन सिस्टीमवर फोकस केलेला आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला सिलेबसमध्ये कुठेही मेन्शन नाहीये, पण त्यावर प्रश्न येतो. मग त्यासाठी मी काय केलंय, इग्नूच्या स्टँडर्ड सोर्सेस वापरले आहे ई ज्ञानकोशवरनं, ठीक आहे. पुढे बघा पी वाय क्यूचा क्रक्स जो आहे तुम्ही घेतलेला तर आहेच. पुढे बघा, आणि मित्रांनो तुम्ही जर साधारणतः एक दोन वर्षापासून किंवा त्यापेक्षा जास्त काळापासून जर अभ्यास करत असाल राज्यसेवेचा, तर तुम्हाला पी वाय क्यूचं महत्व काय माहिती. ज्या थीम असतात आयोगाच्या त्या तर कंटिन्युअसली रिपीट होत असतात, पण काही जे टॉपिक आहे जे ते जशाच्या तसे रिपीट होतात. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो बघा, N C R T N C E R T नावाचा जो टॉपिक आहे आतापर्यंत पंधरा ते वीस प्रश्न हे एनसीईआरटी वर येऊन गेलेले आहेत, बरोबर. आणि मग जे प्रश्न आले त्याच्या बाहेर काय येणार आहे, काहीच नाही येणार. मग आपण हे काय हे पाच मिनिटामध्ये एनसीईआरटी टॉपिक कव्हर केलेला आहे पाच मिनिटात. त्यानंतर बघा आपल्या ज्या नोट्स आहे ना त्या मुद्दामहून वर्कबुक फॉर्मॅटमध्ये ठेवलेल्या आहेत. बघा वर्कबुक फॉर्मॅट यूज करण्यामागचा माझा पर्पज काय आहे, तर हे बघा हा खूप लिमिटेड सिलेबस आहे, बरोबर, खूप लिमिटेड सिलेबस आहे. लिमिटेड सिलेबस आहे म्हणजे काय, आयोगाचा स्कोप इथे काय होतो, लिमिटेड होतो प्रश्न विचारण्याचा. तेच तेच टॉपिक रिपीट होतात. मग तेच तेच टॉपिक रिपीट होतात म्हणजे काय माहितीये का, म्हणजे काय आपला स्कोर वाढणार आहे. पण कधी काही ज्या फॅक्ट आहे ना त्या आपल्या पाठच पाहिजे. For example A I C T E आहे बघा, ए I C T E दरवर्षी प्रश्न असतो, बरोबर आहे, ए I C T E वर. आणि मग याची स्थापना कधी झालेली आहे, तर एकोणावीसशे पंचेचाळीस ला स्थापना झालेली आहे. मग हा पॉईंट ना मी ब्लँक सोडलेला आहे, तुम्ही जर हा लिहिला गेला बरोबर आणि एकदा दोनदा रिवाइज केला गेला असा जो पॉईंट मी तुम्हाला एक्झाम्पल सांगतोय फक्त, तर तो पॉईंट तुमच्या लॉंग टर्म मध्ये लक्षात राहील, बरोबर. त्यानंतर काय की एकोणावीसशे सत्याऐंशी ला त्याला लीगल स्टेटस दिलेला आहे त्या अथॉरिटीला. तर हे असे पॉईंट जे आहेत ते मुद्दाम मी ब्लँक सोडलेले आहे, ते तुम्हाला फक्त लेक्चर्स बघताना फिलअप करायचे आहे. म्हणून आपल्या ज्या नोट्स आहेत त्या वर्कबुकमध्ये आहे. आणि मुलांनो शंभर टक्के मी तुम्हाला सांगतोय, अशी जी बॅच आहे, अशा ज्या नोट्स आहेत त्या मार्केटमध्ये कुठेही असणार नाहीयेत आणि त्याचा तुम्हाला फायदा शंभर टक्के होणार आहे. त्यानंतर बघा स्टँडर्ड सोर्सेसचा वापर केलेला आहे. सोर्सेस कोणते कोणते मी तुम्हाला सांगतोय पुढे. आणि बघा एकशे दहा मार्क्सची एकशे दहा प्लस मार्क्सची गॅरंटी. आणि मी तुम्हाला सांगितलं की जे ॲव्हरेज मुलांचे स्कोर असतात hrd मध्ये, एकदा दोनदा रिव्ह्यू एकदा दोनदा वाचून hrd चे जे बुक्स आहे मार्केटमध्ये अवेलेबल, तर तो स्कोर कितीपर्यंत येतो, नव्वद पर्यंत येतो. हा जो काही नव्वद स्कोर आहे ना, फार तर फार काय होईल माहितीये का, तुम्हाला थोडं सेल्फ सॅटिस्फॅक्शन भेटेल की यार बाकीच्या विषयापेक्षा मला चांगले मार्क आले. पण hrd मध्ये नव्वद मार्क घेणं म्हणजे त्याला महत्वाचं नाहीये काही. तुम्ही नव्वद मार्क घेऊन काहीच करू शकत नाही hrd मध्ये. जास्तीत जास्त काय तुम्ही इंटरव्ह्यूला क्वालिफाय होऊ शकतात. इंटरव्ह्यूला क्वालिफाय होऊन डझंट मॅटर, तुम्हाला पुन्हा प्रिलिम्स द्यावा लागणार आहे, बरोबर. मग इथं तुमचे किती मार्क आले पाहिजे, तर एकशे दहा मार्क आले पाहिजे, मिनिमम एकशे दहा मार्क आले पाहिजे, बरोबर. आणि ही बॅच जी आहे मी गॅरंटीने सांगतोय बरं का, काही पण बोलायचं म्हणून सांगत नाहीये, तुम्हाला एकशे दहा मार्क्स मिनिमम एकशे दहा मार्क्स मिळून देणार आहे ही बॅच. फक्त आपले लेक्चर्स आणि वर्कबुक बस एवढंच. आणि त्याच्या पुढे जाऊन तुम्हाला तुम्ही जर व्हॅल्यू ॲडिशन केलं तर पुन्हा आणखी तुमचा स्कोर वाढू शकतो बरं का. पण मिनिमम वीस तासामध्ये मी तुम्हाला गॅरंटी देतो की एकशे दहा मार्क तुमचे येणार आहेत. त्यानंतर बघा वर्कबुक पीडीएफ नोट जे आहे त्या तुम्हाला डाउनलोड करून प्रिंट करता येतील, म्हणजे तुम्हाला त्यावर लिहिता येईल. आणि बाकीचे तर हे आपले जे फीचर्स आहेत ते तर असतातच, सहा महिन्यापर्यंत तुम्ही बघू शकता आणि अनलिमिटेड वॉच टाइम आहे. म्हणजे पुन्हा पुन्हा तुम्ही लेक्चर, तुम्हाला वाटलं की एखादं लेक्चर मला कळालं नाहीये, फॉर एक्झाम्पल ह्युमन राईटच्या थिअरी आहे, ते थोड्या हायर लेवलच्या कन्सेप्ट आहे, बरोबर, ते मी एक अर्ध्या पाऊण तासामध्ये कव्हर केलेले आहे, तर ते तुम्ही बघू शकतात पुन्हा पुन्हा. पुढचा पॉईंट बघा, सोर्सेस बघा. बघा सोर्सेस मित्रांनो, आयोग काय करतं माहितीये का, जे स्टँडर्ड सोर्सेस आहे ना त्यातले स्टेटमेंट जशाच्या तसे कॉपी पेस्ट करतं, हे तुम्हाला नवीन सांगायची गरज नाही. म्हणून मी काय केलेलं आहे, सगळे स्टँडर्ड सोर्स सोर्स वापरलेले आहे. बघा गव्हर्नमेंटचं इयरबुक यायचं अगोदर, आता ते येत नाही दोन तीन वर्षापासून. पब्लिकेशन डिव्हिजन जे आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचं पब्लिकेशन डिव्हिजन ते पब्लिश करतं, बरोबर, Ministry of Information and Broadcasting. तर ते दोन वर्षापूर्वीचं पुस्तक आहे, पण त्यामध्ये जे सगळ्या स्कीम्स आहेत, सगळ्या ज्या पॉलिसी आहेत त्या आहेत तशा आहेत. आणि दोन वर्षानंतरचं जे काही स्कीम आलेले आहे नवीन, त्याच्यासाठी मी पी आय बी हा सोर्स वापरलेला आहे. बघा पी आय बी, मग पी आय बी वर काय करायचो मी की for example Ministry of Health and Family Welfare असेल, बघा हेल्थ जो टॉपिक आहे आपला सिलेबस मध्ये जो टू पॉईंट थ्री जो आहे, वन पॉईंट थ्री, तर Ministry of Health and Family Family वेलफेअरवर जर गेलं आणि पी आय बीवर जर गेलं तर मला सगळं अपडेटेड भेटून जायचं. For example National Urban Health Mission असेल, नॅशनल रुरल हेल्थ मिशन असेल, आशा वर्कर्स असतील, बरोबर. सध्याची जी काही स्कीम असेल कोणती, for example P M पीएम आयुष्यमान योजना असेल, ठीक आहे. मग अशा ज्या योजना आहेत सगळ्या रिसेंट रिसेंट योजना त्या मी सगळ्या पी आय बी वरनं कलेक्ट केलेल्या आहे. आणि पी आय बीचा डेटा माहिती आपल्याला ऑथेंटिकेटेड डेटा असतो. आणि बघा अजून काय सांगेल माहिती आहे का मी, आपल्या ज्या नोट्स असणार आहे ना त्या नोट्स ज्या आहे त्या बायलिंग्वल आहे बरं का, बायलिंग्वल आहे. बायलिंग्वल का ठेवले आहे मी, कारण आयोग काय करतं ट्रान्सलेशन करताना ना कधी कधी गल्लत होते. बघा मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो, व्होकेशनलायझेशन ऑफ एज्युकेशन, बरोबर, इंग्लिशमधली ही एक फ्रेज आहे व्होकेशनलायझेशन ऑफ एज्युकेशन. आणि मग याचं ट्रान्सलेशन मराठीत कसं व्हायला पाहिजे सांगा बरं, कसं व्हायला पाहिजे याचं? तर आयोगाने याचं मराठी ट्रान्सलेशन सांगतो आयोगाचं, शिक्षणाचे व्यावसायिकरण. शिक्षणाचे व्यावसायिकरण, शिक्षणाचे व्यावसायिकरण म्हणजे काय की शिक्षणाचे व्यावसायिकरण म्हणजे काय की शिक्षणाला आपण एक बिझनेस म्हणून बघतोय. म्हणजे जे काही मोठे मोठे शिक्षण महर्षी आहेत बरोबर आपल्या महाराष्ट्रामध्ये, मग त्यांनी जे काही शिक्षणाचं जो बिझनेस मांडलेला आहे त्याचा त्या त्या कन्सेप्टला आपल्याला शिक्षणाचं व्यावसायिकरण म्हणता येईल. व्होकेशनलायझेशन ऑफ एज्युकेशनचं जर मराठीत ट्रान्सलेशन करायचं झालं तर ते काय होईल की व्यावसायिक शिक्षण, शिक्षणाचे व्यावसायिकीकरण नाही, शिक व्यावसायिक शिक्षण असं राहील. म्हणून म्हणून अशा ज्या कन्सेप्ट आहे, हे सांगण्यामागचा उद्देश काय होता माझा की काही ज्या कन्सेप्ट आहे मी त्या तुम्हाला पूर्णपणे इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट केलेल्या आहे, पण तुमचं इंग्लिश स्ट्रॉंग आहे की वीक आहे ते मॅटर नाही करत, हे तुम्हाला परफेक्ट कळणार आहे, बरोबर. पुढचा पॉईंट बघा काय आहे, तर मी गव्हर्नमेंट सोर्सेसचा जो वापर केलेला आहे त्यामध्ये काय काय केलेलं बघा. काय व्हायचं की सगळ्या स्कीम मला सापडायच्या नाही वेबसाईटवर, मग मी काय करायचो ते मिनिस्ट्रीचे ॲन्युअल रिपोर्ट्स घ्यायचो. फॉर एक्झाम्पल आपल्याला जो पार्ट वन आहे सिलेबसचा त्याचा जो लास्ट टॉपिक आहे रुरल डेव्हलपमेंट, रुरल डेव्हलपमेंट, तर याच्यात काय केलं मी की मिनिस्ट्री ऑफ रुरल डेव्हलपमेंटला गेलो, मिनिस्ट्री ऑफ रुरल डेव्हलपमेंटचा ॲन्युअल रिपोर्ट बघितला, मग त्यामध्ये इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट स्कीम कोणत्या त्याची लिस्ट केली. त्यानंतर काय केलं मी की मिनिस्ट्री ऑफ पंचायत राजच्या वेबसाईटला गेलो, त्याचा ॲन्युअल रिपोर्ट बघितला आणि त्याच्या ज्या महत्त्वाच्या स्कीम आहे त्याची लिस्ट केली आणि मग त्याच्या नोट्स काढल्या, असं मी केलेलं आहे. ठीक आहे बघा, म्हणून annual reports of different ministries देखील यूज केलेले आहे. त्यानंतर काय गव्हर्नमेंटच्या वेबसाईट तर यूज केलेलंच आहे. आणि त्यानंतर बघा पार्ट टू जो आहे आपला सिलेबसचा त्यामध्ये इंटरनॅशनल बॉडीजवर आपल्याला जवळजवळ वीस प्लस प्रश्न येतात, वीस प्लस प्रश्न, म्हणून ते काय आहे किंग मेकर आहे. म्हणून त्यासाठी मी काय केलेलं आहे official websites of the international bodies. बघा ओपेक आहे, ओपेक आपल्याला माहिती की ओपेकवर दरवर्षी प्रश्न येतो आपल्याला, बरोबर, की त्याची स्थापना कुठे झाली, स्थापना कुठे झाली, त्यानंतर त्याचं हेडक्वार्टर पहिले कुठं होतं, हेडक्वार्टर आता कुठे आहे, हे सगळं त्या वेबसाईटवर अवेलेबल आहे. आणि आयोग काय करतं जसेच्या तसे ते स्टेटमेंट कॉपी पेस्ट करतं. म्हणून म्हणून जो सोर्स आहे मी तो इंटरनॅशनल वेबसाईटचा वापरलेला आहे. आणि बघा हे जे सोर्सेस आहे त्याचं मी ट्रान्सलेशन केलेलं नाहीये, ते इंग्लिशमध्येच ठेवलेलं आहे. पण घाबरण्या म्हणजे त्यात असं नाही की इंग्लिशमध्ये आहे मग तुम्हाला कळणार नाही, असं काहीच नाही, की इच अँड एव्हरी पॉईंट मी तुम्हाला समजून सांगितलेला आहे. ठीक आहे, पुढे बघा.
आणि जो थेरॉटिकल पार्ट आहे, फंडामेंटल राईट्स असेल किंवा ह्युमन राईट्स असेल किंवा मग ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट असेल, त्यासाठी मी जो मेन सोर्स वापरलेला आहे थेरॉटिकल पार्टसाठी म्हणतोय तो वापरलाय इग्नूच्या ज्या नोट्स आहे. म्हणजे एज्युकेशनसाठी कोणत्या नोट्स वापरल्या, मग इग्नूच्या डीएड बीएडच्या नोट्स होत्या त्या वापरल्या मी. आता बघा सगळ्या नोट्स नाही वापरल्या मी, जे आपल्या सिलेबससाठी आहे ते वापरले. इग्नूच्या नोट्स या वेबसाईटवर अवेलेबल आहे ई ज्ञानकोशवर, बरोबर. त्यानंतर काय ह्युमन राईटची थिअरी असेल तर त्यासाठी मी पॉलिटिकल सायन्सचं जे मटेरियल आहे ते वापरलेलं आहे. आणि आता फॉर एक्झाम्पल रुरल डेव्हलपमेंट आहे बघा, तिथे सुद्धा मला रुरल डेव्हलपमेंटचा जो कंपोनंट आहे आपला रुरल डेव्हलपमेंट, तिथे देखील मला इग्नूच्या ज्या रुरल डेव्हलपमेंटच्या नोट्स आहेत त्यांचा एक कोर्स आहे रुरल डेव्हलपमेंटचा, डिप्लोमा इन रुरल डेव्हलपमेंट, त्याच्या मी नोट्स वापरलेल्या आहे. आणि मी ह्या नोट्स का वापरल्या, कारण त्या तज्ज्ञ लोकांनी अशा तयार केलेल्या आहे. आणि त्यानंतर बघा पी वाय क्यू तर वापरलेच आहे. पी वाय क्यू मधनं आपण पूर्णपणे बघा किती पी वाय क्यू आहेत, तर दोन हजार तेरा पासून दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस पर्यंतचे जे सगळे पी वाय क्यू आहेत ते सगळे P Y Q thoroughly analysis केलेले आहे मी. आणि तुम्ही ज्यावेळेस एखादं कोणताही लेक्चर बघाल, एक अर्ध्या तासाचं एक तासाचं, आणि त्यानंतर त्याचे पी वाय क्यू सॉल्व्ह कराल, तुम्हाला कळेल की यार म्हणजे पी वाय क्यूची पी वाय क्यू तुम्हाला बघायची देखील गरज राहणार नाही. आणि त्यानंतर बाकीचे जे स्टँडर्ड बुक्स आहे मार्केटमध्ये अवेलेबल त्याचा वापर केलेला आहे. बघा म्हणजे मी हे सगळं सांगतोय किंवा मग तुम्हाला शिकवतोय तर माझे क्रिडेन्शियल्स काय आहे, मी कॅपेबल आहे का, तर बघा माझी प्रोफाईल बघा, इकॉनॉमिक्समध्ये मी मास्टर केलेला आहे. त्यानंतर इकॉनॉमिक्समध्ये ज्युनियर रिसर्चशिप भेटलेली आहे मला, junior research fellowship, assistant professor या पदावर देखील मला U G C NET through माझं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर पी एच डी करतोय मी सध्या पुणे युनिव्हर्सिटीमध्ये. एवढ्या वेळेस मी यू पी एस सीची मेन्स दिलेली आहे, त्यानंतर राज्यसेवेची मेन्स देखील दिलेली आहे, त्यानंतर नाबार्ड ग्रेड एची मेन्स दिलेली आहे आणि सब्जेक्ट मॅटर एक्सपर्ट म्हणून काम करण्याचा एक पाच सहा वर्षाचा मला अनुभव आहे दिल्लीच्या वेगवेगळ्या इन्स्टिट्यूटमध्ये. पुढचा पॉईंट बघूया आपण. ठीक आहे, तर आजपासून आपला कोर्स हा लाईव्ह येणार आहे सव्वीस फेब्रुवारी महाशिवरात्रीच्या दिवशी. आणि कोर्सची जी ओरिजिनल फीज आहे बघा, हे जास्त डिटेल मी तुम्हाला एक्सप्लेन करत नाही की ओरिजिनल फी किती सांगितली, सतराशे नव्याण्णव. आणि पहिले जे शंभर स्टुडंट आहे किंवा मग एक मार्चपर्यंत तुम्हाला ही फीज ऑफरमध्ये पाचशे नव्याण्णव रुपये राहणार आहे. ठीक आहे, आणि एवढ्या कमी कोर्समध्ये सॉरी एवढ्या कमी फीजमध्ये तुम्हाला कोणताच एच आर डीचा कोर्स मार्केटमध्ये भेटणार नाही. आणि तेही या सगळ्या फीचर्स, बॅच कम्प्लिशनची डेट आहे पाच मार्चपर्यंत तुम्हाला सगळे नोट्स आणि सगळे व्हिडिओ भेटून जातील. त्यानंतर तुम्ही हा टेलिग्राम चॅनल जो आहे अकॅडमीचा ऑफिशियल तो जॉईन करू शकता आणि जर तुम्हाला काही डाऊट असतील तर या नंबरवर फोन करून तुम्ही विचारू शकता. आणि ठीक आहे, मग असा आपला हा कोर्स असणार आहे, तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल या कोर्सचा, हे मी गॅरंटीने अगोदरच सांगितलेलं आहे. आणि मग आपण भेटूया कोर्समध्ये, सेशन्समध्ये. ठीक आहे, thank you.